खरं म्हटलं तर महेश शिंदे हे आता थोडेसे पूर्णपणाने वायबल झालेले आहेत. त्यांना आता कुठलेच आरोप करता येत नसल्यामुळे ते आता अशा प्रकारचे वाह्यात आरोप करण्याचा त्या ठिकाणी आणि लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करताय. माझं म्हणणं असं आहे महेश शिंदेंना की आपणच ह्या केसेस तुमच्याच सरकारने माझ्यावर खोट्या गुन्हे दाखल करण्याच्या बाबतीमधले निर्णय घेतले, जे बाकीच्या राज्यकर्त्यांना जसं लोकशाहीच्या माध्यमातून पराभव करता येत नाही, अडवता येत नाही, म्हणून त्या ठिकाणी माझ्यावर याच महेश शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अशा प्रकारचे गुन्हे मागच्या वेळेला निवडणुकीच्या अगोदर 2 दाखल केलेले आहेत. आणि त्यामुळे त्यांनी मला सांगायची गरज नाही, तरीसुद्धा मी आहे तिथं ठाम आहे. तुमच्यासारखा गद्दार नाही आहे, तुमच्यासारखा पैशासाठी विकला गेलेलो नाही आहे. आणि तुम्ही भ्रष्टाचाराचं बोलूच नका. तुम्ही जेवढे जेवढे पार्टनर तुमच्या कंपनीमध्ये राहिलेले आहेत त्या कंपनीमधले पार्टनर तुमचे का सोडून गेले, त्यांना का बाहेर काढलं, तुम्ही काय केलं? तुमची कपटनीती आयुष्यामध्ये सुरुवातीपासून आजपर्यंत आहे तशीच अजून चालू राहिलेली आहे. तुमचा पण भांडाफोड मी निवडणुकीच्या वेळेला करणार आहे. त्यावेळेला तुम्ही कुठं कुठं काय काय उद्योग केलेले आहेत, काय काय कोणाला फसवलेलं आहे, ते सगळा जाता माझ्याकडं आहे. तो योग्य वेळी मी काढणार आहे. तुम्ही नीतिमत्तेची भाषा करू नका. आम्ही नीतिमत्तेवर आहो म्हणून 25-30 वर्ष ह्या राजकारणामध्ये टिकून आहोत. लोकसभेला मी निवडणुकीला उभा राहिलो फक्त नेत्याचा आणि पक्षाच्या आणि चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यासाठी निवडणुकीला उभा राहिलो. तुमचं योगदान त्यात काही नाही आहे. मी कोरेगाव मतदारसंघात न फिरता सुद्धा मला लोकांनी इतकी मतं दिली. उदयनराजे आणि शिवेंद्रराजे आणि बाकीच्या लोकांना तुम्हाला सहकार्य नसतं तर तुम्ही मायनस गेला असता. त्यामुळे तुम्हाला हे कळलेलं आहे की इतके पैसे, इतका निधी वापरून, इतका विकासाच्या गप्पा गोष्टी करून, इतके इरिगेशन केलं म्हणून खोटं बोलून सुद्धा तुम्हाला लोकांनी साथ दिली नाही. तुम्ही 100% पडणार आहे. मी मागेही सांगितलं होतं, तुम्ही रोज जे चित्र दाखवतात, जे दिल्लीमध्ये, जे राज्यामध्ये, जे तालुक्यामध्ये आता तुम्ही घडवताय, दबाव टाकणे, आमिष दाखवणे, फसवणं, यातून ज्या पद्धतीने दिल्लीत केलं होतं काटावपात झालं. राज्यात आता काय होते ते बघताय. या कोरेगाव मतदारसंघामध्ये तीच नीती तुम्ही अवलंबलेली आहे आणि त्या नीतीला सामान्य लोक फसणार नाही. ज्यांना जायचं मागे सांगितलं त्यांना तुम्हाला खुशाल घ्या. ही निवडणूक सर्वसामान्य जनता, ही निवडणूक सर्वसामान्य तरुण, ही निवडणूक सर्वसामान्य लोकांच्या हातानं या ठिकाणी तुमचा पराभव 100% होणार आहे. आणि म्हणून हे खोटे फरार आरोपी, मग यांनी पोलिसांची नीतिमत्ता तुम्ही सांगता. त्या पोलिसांना एकदा अपघाताने आमदार झाला. आम्ही 25-25 वर्ष आमदार असताना कधी अधिकाऱ्यांशी किंवा कुठल्याही कर्मचाऱ्यांशी उद्धटपणाने बोलत नाही. तुम्ही मुख्यमंत्र्याच्या थाटात, देशाच्या पंतप्रधान थाटामध्ये त्यांना अरे तुरे आणि शिवेगाळ करता.
तुम्ही मला नीतिमत्ता पोलिसांची सांगता. खाजगी जाऊन पोलिसांना विचारा तुमच्याबद्दल पोलिसांचं मत काय ते. एक अधिकारी तुमच्याबद्दल, एक कर्मचारी तुमच्याबद्दल चांगला बोलतो. किती घमेंड आहे, किती पैशाची, किती कशा प्रकारची घमेंड आहे. हा उत्मात आहे. आणि विकृती स्वभावाच्या माणसाला उत्तर नसतं. विकृती स्वभावाच्या माणसाला उत्तर हे मताद्वारे दिलं जातं. आणि म्हणून माझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे. मी जमिनी लाटल्या, माझ्याकडे 67 एकर जमीन आहे, गाळे आहे आणि त्याचबरोबर मी जमीन 70,000चं उत्पन्न कमी दाखवून मी अशा प्रकारचं त्या ठिकाणी लुटालूट केली, घर घेतलं सांगताय. किती खोटं बोलाल? माझं घर मी माझ्या असल्या याच्यातून घेतलेलं आहे, कुठलाही अनुदान किंवा कुठला लाभ घेऊन घेतलेला नाही. मला कुठल्याही माझ्या नावावर 67 गाळ्या दाखवून द्यावं. आपणच खोटी अफवा, किती खोटं बोलायचं याला प्रमाण, आपणच खोटी बोलायचं, खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं. भ्रष्टाचार झाला. तुमच्यासारखा सर्वात भ्रष्टाचारी माणूस या सातारा जिल्ह्यामध्ये किंबहुना हे महायुती सरकार 2.5 वर्षामध्ये तुमच्यासारख्या लोकांनी इतकं लुटलेलं आहे, इतकं लुटलेलं आहे की त्या असलेल्या लुट्याच्या पैशातूनच तुम्ही माणसं खरेदी करताय आणि माणसांना दबाव टाकताय. एवढी कामं विकासाची केली, एवढी कामं विकासाची केली. एक्सिलेशन अमाऊंटमध्ये असलेल्या विकासाच्या पैशावर तुम्ही इस्टिमेट डबल टिबल काढता आणि त्यातून सरकारच्या तिजोरीतले सामान्य लोकांचे पैसे तुम्ही सरळ सरळ कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून बाहेर काढून घेताय. सगळ्यात भ्रष्टाचारी तुम्ही आहात आणि याचे पुरावे आहेत. संजय गांधी निराधारमध्ये जे लाभार्थी आहेत त्या लोकांचे पैसे दुसऱ्यांना दिले, किती पुरावे आहेत त्याचे आहे. आम्ही एक एक तुमचा चट्टा पिट्टा बाहेर काढणार आहोत. सामान्य लोकांच्या असलेल्या पैशावर, सामान्य लोकांच्या असलेल्या पैशावर डल्ला मारणारे तुम्ही आहात. आणि तुम्ही मला सांगता गुंडांची फौज पाळलेली आहे. यादी देऊ? एक उदाहरण देतो. कालचं एकाला सांगलं तुम्ही तडीपार करतो आणि दम द्यायला लागला, पोलिसांच्या धाडी टाकताय, पोलीस तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम करतायत, सगळेच नाही, काही बीट हवालदार तुम्ही जवळ ठेवले आहेत, ते जातात, कारवाई करतात, चांगले सुशिक्षित लोकांवर कारवाई करायला लावतात, जे तुमच्याबरोबर नाही त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी भांडणं करायला लावता आणि पोलिसावर दबाव टाकून गुन्हे दाखल करायला लावता. आणि त्या गुन्हेगारांना, ज्या लोकांवर गुन्हे आहेत त्यांना बोलून सांगतात की तू माझ्याकडे ये, तुझे त्या ठिकाणी तडीपारी कॅन्सल करतो, तुझा मोका कॅन्सल करतो, तुझा रेशनिंग दुकान कॅन्सल करतो. तुम्ही सांगता किती गुन्हेगारांची तुमची नावं देऊ, किती कॉन्ट्रॅक्टरांची नावं देऊ तुमची? सगळे आत्ताच्या घडीला जेवढे गुन्हेगार, जेवढे धंदेवाले, जेवढे मटकेवाले, जेवढे आहेत तुमच्या कार्यकर्त्यांना सांगून त्यांच्या NOC तुम्ही देता. तुम्ही आम्हाला सांगता गुन्हेगारचे. लोकांना सगळं माहिती आहे, सगळ्यामध्ये कमिशन, सगळ्यामध्ये लुटाठेव, कामं दाखवतात, इतकी कामं केली, एक कामं केली, त्या कामामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही पैसे काढलेले आहेत हे लोकांना कळलेलं आहे. अगदी कोरेगाव नगरपंचायतीपासून जिथं जिथं तुम्ही विकासाच्या गप्पा मारलेल्या आहेत तिथं तुला लोकांनी तुम्हाला धटका दिलेला आहे.
पाण्याच्या बाबतीमध्ये सांगता, किती लोकांना खोटं बोलता हो. इरिगेशनचं काम आहे, जे कटापूरची योजना 4 महिने 2 TMC पाणी घेतलं तुम्ही दाखवता आणि अख्ख्या जिल्ह्याला फिरवलं म्हणून सांगता. मी मंत्री होतो त्यावेळेला वसना वागणं पूर्ण झाली. मी मंत्री होतो त्याच वेळेला ह्या जे कटापूरचं एक पाईपलाईनचं पाणी आजपर्यंत पडतंय. तुमचं आत्ताशी 2 सुप्रमा मंजूर झाली तेव्हा 2 पाईपलाईनचं पाणी दुसऱ्या पाईपलाईनचं काम सुरू झालं. तुम्ही काय सांगताय मला? आम्ही केलेल्या कामावर तुम्ही वल्गना करायच्या, आम्ही केलेल्या कामावर तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करणं. इरिगेशन इरिगेशन कुठं पाणी दिले तुम्ही? कोणाला पाणी? आणि सांगता तू माझ्या पार्टीत आला नाही, तू ह्या गावाला सांगतो माझ्याकडे आला नाही की तुला पाणीच देणार नाही, बघतो कोण देतो. हुकुमशाही आहे. 2 महिने फक्त थांबा, 2 महिन्यानंतर तुमचा कार्यक्रमच आहे. सरकार पण जाणार आहे आणि सगळं जनता ती निवडणूक घेईल त्यावेळेला सगळा तुमचा हा खेळ संपणार आहे. फार एक फार चालत नसतं. त्यामुळे इरिगेशन इरिगेशन, मी इथं पाणी देतो, तिथं पाणी देतो, तिथं पाणी देतो आणि आम्हाला काय कळत नव्हतं. माझ्या 9 महिन्याच्या कालावधीमध्ये RR Patil असेल आणि त्याचबरोबर पुरंदरचा विभाग असेल, त्याचबरोबर सांगोला असेल, माझ्या दुष्काळ भागातला या माण खटाव आणि कोरेगावच्या भागामध्ये कोणी पाणी देण्याचा प्रयत्न केला हे 9 महिन्याच्या कारकिर्दीत विचारा. तुम्ही तुमच्या त्या उपाध्यक्षाच्या कॅबिनमध्ये बसून पक्षप्रवेश घेण्याचा फक्त आणि दम देण्याचा प्रयत्न करताय आणि लोकांना सांगता आमच्याकडे आले नाही तर कामं नाही करणार, आमच्याकडे आले नाही तर मी बघतो का काम थांबवायला होता. कायद्याच्या चौकटीच्या बाहेर तुम्ही कामं ज्या पद्धतीने करताय त्या सगळा भ्रष्टाचार आहे आणि तेच भ्रष्टाचाराचे पैसे घ्यायचे. इरिगेशनमध्ये तुमच्या जे काटापूरमध्ये 150 कोटीची ती अमाऊंट तुम्ही वाढवली आणि ते पैसे कुठं गेलेत सगळे आम्हाला माहिती आहे. आणि ज्यावेळेला सरकार बदलेल ना त्यावेळेस ह्या सर्वांची चौकशी होईल, त्यावेळेला कोण जेलमध्ये असेल ते येणारा काळ सांगेल.
साहेब, शरद पवार साहेबांच्या दौऱ्यांवरून त्यांनी एक विधान केलं होतं की शरद पवार साहेबांचे दौरे कोरेगावमध्ये वाढलेले आहेत असं त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता. यावर ते म्हटले होते की 10व्याच्या आणि 13व्याच्या कार्यक्रमाला असे बरेच कावळे फिरतात, प्रसाद उचलतात आणि निघून जातात. काय सांगणार पवार साहेबांवर मोठं
ज्या माणसाकडून संस्कृतीची अपेक्षा कशी करता हो, त्यांच्या स्वभावामध्ये विकृती आहे. पवारसाहेब आले, मी त्या दिवशीच बोललो की त्यांच्या पिंडाला पवारसाहेब आल्याशिवाय त्यांना कावळा शिवणार नाही. त्यांची राजकारणाची, ज्यांच्यामुळे राजकारणामध्ये त्यांची ओळख झाली, व्यवसायात ओळख झाली, 2 नंबरचे व्यवसाय आता सध्या करतायत महाशय साहेबांनी चांगल्या पद्धतीने त्यांना इथेनॉलची वगैरे दिली. आज त्यांचे 3.5 1.5-2 लाखाची वीज बिल थकबाकी आहे. ते काय सांगतात आम्हाला? कारखान्याची वीज बिल थकबाकी आहे, त्या अधिकाऱ्यांना दम मारा, त्या कर्मचाऱ्यांना दम मारा, त्या पोलिसांना दम मारा, त्या सगळ्यांना दम मारा, सगळ्यांचे पैसे लुटायचे आणि स्वतःचं आव्हान अगदी साधू संतांचं आणतात. पवारसाहेबांनी त्यांनी बोलूच नाही आणि पवारसाहेबांनी मनावर घेतल्यानंतर कोणाकोणाचा कार्यक्रम होतो ते करतायत. मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं, आता मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही नाही बोललो.
मराठा आरक्षणामध्ये त्यांनी परवाच्या दिवशी जे स्टेटमेंट केलं लाडकी बहिणी योजनेच्या बाबतीमध्ये की तुम्ही जर या ठिकाणी मतं दिली नाही तर आम्ही पुढं तुम्हाला त्या ठिकाणी बघू, ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर तुमचा ते लाडकी बहीण योजनेमधून आम्ही फायदेच मिळवून देणार आहे. तुमच्या काय बापाची आहे ती प्रॉपर्टी? सरकारचं अनुदान आहे, तुम्ही कुठून देणार नाही देणार. आणि ते देताना सांगितलं, एकाने मला मराठा आरक्षणाच्या बाबतीत विचारलं, मग बोलला तुझ्या बहिणीने फॉर्म भरला आहे ना, मग तेच देणार नाही. मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्याच्यावर त्यांनी ज्या पद्धतीने स्टेटमेंट दिलं आहे, लोक विसरत नसतात. ज्यावेळेला मतदान होतं त्यावेळेला या मतदारसंघातले सगळे युवक, सगळा समाज असेल, सगळ्या जाती धर्माचा, तो यांचा कार्यक्रम करणार आणि लाडकी बहीणमधल्या सगळ्या बहिणी त्याला निश्चितपणे त्यावेळेला उत्तर देणार आहे.